हुमणी किडीचे एकात्मिक नियंत्रण. शेतीसाठी हानिकारक किडीपैकी एक असणारी हुमणी ही कीड मिरची, बटाटा, चवळी, टोमॅटो, कांदा, हळद, आले, ज्वारी, बाजरी, गहू, मका, ऊस, भुईमूग, सूर्यफूल, मूग, सोयाबीन आणि इतर भाजीपाला पिकामध्ये आढळते. ही पिकांच्या मुळांवर उपजीविका करणारी अतिशय नुकसानकारक बहुभक्षी कीड आहे. ही कीड प्रादुर्भावानंतर पिकाचे सरासरी चाळीस टक्के आर्थिक नुकसान करू शकते, तर काही भागात शंभर टक्के पीक उद्ध्वस्त झाले आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये हुमणी किडीचे एकात्मिक नियंत्रण कसे करतात हे जाणून घेऊया. आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. हुमणी किडीची जीवनसाखळी. पहिल्या पावसानंतर प्रौढ भुंगेरे सायंकाळी जमिनीतून बाहेर येतात. कडुलिंब, बाभूळ, बोर यासारख्या वृक्षावर मादीसोबत मिलनासाठी जमतात. त्यानंतर सूर्योदयापूर्वी पुन्हा जमिनीत परत जातात. अंडी घालण्याचा कालावधी जून जुलै महिन्यात पूर्ण होतो. जमिनीत साधारणपणे आठ ते दहा सेंटीमीटर खोलपर्यंत साबुदाण्याच्या आकाराची व लांबट गोल अंडी घालतात. एक मादी तिच्या जीवनकाळात साठ ते सत्तर अंडी देते. अंड्यातून नऊ ते दहा दिवसांत अळी बाहेर येते. अळी अवस्था पाच ते सात महिन्यांची असते. जमिनीत दहा ते पंधरा सेंटीमीटर खोल अर्धगोलाकार होऊन राहते. ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यानंतर अळी जमिनीत खोलवर कोशावस्थेत जाते. कोशावस्था वीस ते पंचवीस दिवस असून कोश तांबूस तपकिरी रंगाचा व टणक असतो. कोशातून निघणारे प्रौढ कीटक पहिल्या पावसापर्यंत जमिनीतच सुप्तावस्थेत राहतात. अशा प्रकारे हुमणीची एका वर्षात एक पिढी पूर्ण होते. नुकसानीचा प्रकार. प्रथम अवस्थेतील हुमणीच्या अळ्या अंड्यातून बाहेर आल्यावर जमिनीतील कुजलेल्या सेंद्रिय पदार्थावर उपजीविका करतात. दुसऱ्या व तिसऱ्या अवस्थेतील अळ्या ऊस, सोयाबीन, कापूस, आले व हळद या पिकांची मुळे खातात. त्यामुळे पिकांची पाने पिवळी होऊन सुकतात आणि नंतर वाळून जातात. प्रादुर्भावग्रस्त पिके सहज उपटली जातात. तसेच जोराचे वादळ आल्यास ही पिके कोलमडून पडतात. उपद्रवित झाड वाळल्याने शेतात खास प्रकारचे ठिपके आढळून येतात. प्रादुर्भाव जास्त झाल्यास संपूर्ण शेतात वेगवेगळ्या जागी मोठ्या प्रमाणात झाडे वाळून जातात. विशेषतः ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात ह्या किडीमुळे होणारे नुकसान जास्त आढळून येते. एकात्मिक नियंत्रण उपाय. उन्हाळ्यामध्ये खोल नांगरट करावी. मे जून महिन्यात पहिला पाऊस पडताच भुंगेरे सूर्यास्तानंतर जमिनीतून बाहेर येऊन बाभूळ, कडुनिंब या झाडांवर पाने खाण्यासाठी व मिलनासाठी जमा होतात. झाडावरील मुंगेरे रात्री आठ ते नऊ वाजता बांबूच्या काठीने झाडाच्या फांद्या हलवून खाली पाडावेत. ते गोळा करून रॉकेल मिश्रित पाण्यात टाकून त्यांचा नाश करावा. ही क्रिया त्या भागातील शेतकऱ्यांनी सामुदायिकपणे केल्यास अधिक फायदा होतो. भुंगेरे गोळा करण्यासाठी प्रति एकरी एक असा प्रकाश सापळ्यांचा वापर करावा. सापळ्यातील भुगे गोळा करून मारावेत. यामुळे अंडी घालण्यापूर्वी भुंगेऱ्यांचा नाश होतो. कोळपणीच्या वेळी शेतातील अळ्या वेचून नष्ट कराव्यात. शेतामध्ये वाहते पाणी द्यावे. त्यामुळे जमिनीतील अळ्या मरतील. जैविक नियंत्रणामध्ये परोपजीवी मित्र बुरशी मेटारायझिम अनिसोप्ली व सूत्रकृमी हे हुमणीचे नैसर्गिक शत्रू आहेत.
त्यांचा वापर करून काही प्रमाणात हुमणीचे नियंत्रण करता येते. रासायनिक पद्धतीत जमिनीतून फोरेट दहा टक्के दाणेदार किंवा फिप्रोनिल शून्य पूर्णांक तीन दशांश टक्के दाणेदार पंचवीस किलो प्रति हेक्टर या प्रमाणात द्यावे. क्लोरपायरीफॉस वीस टक्के प्रवाही पंचवीस ते तीस मिलीलीटर प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. जास्त प्रादुर्भाव आढळल्यास मे, जूनमध्ये क्लोरपायरीफॉस वीस टक्के प्रवाही पंचवीस ते तीस मिलीलीटर प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून झाडावर फवारणी करावी. फवारणीनंतर दहा दिवस जनावरांना या झाडाची पाने खाऊ घालू नये. शेणखतामार्फत हुमणीच्या लहान अळ्या व अंडी शेतात जातात, त्यासाठी एक गाडी खतात मॅलॅथिऑनची चार टक्के एक किलो भुकटी टाकावी. आम्ही दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. Thank you. आम्ही दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. Thank you.